नमस्कार मित्रांनो, आता इतका पाऊस झालाय, मला थोडंसं शॉर्ट टाकता आला थोडंसं. तुम्हाला हे रस्त्यावरती पाणी पाणी दिसेल. जे जे लोक टू व्हीलरवरती येतील किंवा पावसात भिजले असतील त्यांचं काय खरं नाही, कारण की अरे पा- पाठीमागं बघा अजून गाळ झालेला आहे, म्हणजे किती पाऊस येईल गॅरंटी देऊ शकत नाही. अजून पाणी वाहत आहे आणि सध्या पावसाचीच गरज आहे. कसं पिकं पाच दहा दिवस लेट होऊ शकतात, पण एकदा जर पाऊस नाही पडला, दुष्काळ पडला तर काहीच करू शकत नाही. फक्त पावसात असा प्रॉब्लेम आहे, वीज वगैरे पडतात, कुणी बाहेर पडू नका. कारण की मी स्वतः पाहिलं, जर वीज जवळ पडली तरी बिल्डिंगला पत्र्याला असा लोखंड जिथं असतं तर करंट लागतो, जवळपास जरी पडली तरी. तेव्हा थोडं सावध राहा, बाहेर पडू नका जास्त पावसामध्ये. खास करून गुराखी वगैरे असतात त्यांना डोंगराला मेंढ्या शेळ्या घेऊन जावं लागतात, नाईलाज असतो तो. तर आमची गाडी आलेली, चला थोडंसं पाणी आता दाखवायसारखं पाठीमागे दिसेल थोडंसं. आता नदीला पाणी आलं संभवते काय ना,
हा, फुल पाऊस चालू आहे
फुल पाऊस.
मुळे मी घाबरतो.
श्रीगोंद्यातली असली आता वा थार कशी दिसते, नाद करायचं नाही. हे रस्त्या रस्त्याची गंमत बघा ही. नगरपालिकाचा रस्ता आहे, पण साईड गाडी अशी साईडने घ्यावी लागते. गाडी नाद थोडा दिसते थारा बघ ना, त्यात ती ब्लॅक आहे, पाणी उडल्यानंतर ते विषय नाही. भरपूर लोकांचं ड्रीम आहे ते.
तिथं पाणी आपल्या अंगावर उडत म्हणून तुम्ही चोरून गाडी आण.
हा, चिखला पाण्यात जरा सावध राहावं लागतं, गाडीवरून पडलं सोपं नाही. खूप कसे भिजलेत माणसं. पाऊस कधी कळतो माहिती का? पाणी जास्त वाहत आहे. पाऊस कधी कळतो माहिती का?
कवा?
पाऊस जेव्हा कळतो डोक्याला एखादी कॅरी बॅग गुंडाळली, पायातलं दुमडलेले चपला हातात आहेत काहींच्या चिखलात असले हो किंवा पाय दुमडलेत. इकडे घे ना, चल पुढं बघ, पुढं बघ.
मागं बघून पुढचं नाही काय. फिरून आलं ना तर आपलं मुक्कामच होईल.
आलं तर आलं. त्याशिवाय माणसं कळत नाहीत. एवढे सगळे रिस्ट्रिक्शन असं पुढं फुटलेलं आहे, भिजलेलं आहे, भिजण्यासाठी छत्री तर काही पा- पावसात राहू शकत नाही, त्यामुळे तेवढेच आळ्या आळ्या थोड्याशा. नको बघ शाळेतली मुलं कशी दिसतात पाठीमागे. कशी छत्री छत्री कशी चालली, सगळीकडे उकरून ठेवले श्रीगोंद्यामध्ये.
खड्डे, पाणी, जपूनच चालायसारखं आहे.
एर्टिगा माणूस.
आता हे का खड्डा आहे का इथं? खड्डा आहे बरं का, घाल याच्यातून कळून तुला किती मोठा खड्डा आहे. कसं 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 काय वाटायचं इथं, समजायचं कसं आहे?
आता कुणीकडे रूम कडे घ्यायची का?
झाली चहाला गर्दी बघा.
नको करू ना, चहा बसतो ना.
बापरे, पाणी पाणी त्याच्यामधून चालल्यावर इतकं भारी वाटते खरं. फील येतो खरा, पाऊस पडून असं वातावरण.
हम्म.
शूटिंग करायला तर लय भारी असतं असं एकदा पाऊस पडून.
फक्त भिजलं, फक्त भिजलं नाही पाहिजे.
हा, फक्त भिजायचं नाही. हा, भिजल्यावर आजारी पडायचं काही लक्षण
हम्म. नाही नाही, <laughs> मग शंभर फूट नाही जावं वाटणार.
विषयच नाही. हा, भिजायचं. पावसात कसा बाजार भरील आहे. वा वा वा, आंबे आंबे खरेदी करताना नादच करायचं नाही. दोन्ही बाजू झाड लय भारी विकायला.